नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. आपल्या आरोग्याचे तीन आधारस्तंभ आहेत, म्हणजे पिलर आहेत. हे जर योग्यरित्या झाले तर आपली प्रकृती ही चांगल्या प्रकारे राहते आणि यांच्यामध्ये जर बिघाड निर्माण झाला तर आपली प्रकृती ही ढासळायला लागते किंवा आपण वेगवेगळ्या आजारांना बळी पडतो. तर असे तीन आधारस्तंभ कोणते? तर आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. आपल्या आरोग्याचे तीन आधारस्तंभ अशा टायटलचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे. यामध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य याविषयी मी माहिती दिलेली आहे. आहाराविषयीचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्याची प्लेलिस्ट देखील आहे, ती तुम्ही बघून घेऊ शकाल. तर निद्रा ही देखील एक आपल्या आरोग्याचा आधारस्तंभ असा आहे. निद्रा म्हणजेच झोप, यामध्ये जर बिघाड निर्माण झाला तर आपण वेगवेगळ्या आजारांना बळी पडत असतो. आपल्याला श्रमामुळे ही स्वाभाविक निद्रा रात्रीला येत असते आणि त्यामुळे आपल्या शरीरातील जी काही झीज असते ती देखील भरून काढण्यासाठी निद्रा ही आवश्यक असते. याला आपण स्वाभाविक निद्रा अशी म्हणत असतो. प्रत्येक व्यक्तीनुसार, प्रकृतीनुसार देखील निद्रा ही वेगवेगळी असते. म्हणजे प्रत्येकालाच सात तासाची झोप, आठ तासाची झोप पाहिजेच असं नाही, तर प्रत्येक व्यक्तीच्या शरीराची गरज ही त्याच्या प्रकृतीनुसार देखील असू शकते. कफ प्रकृतीच्या व्यक्तींची झोप ही गाढ आणि शांत असते. कितीही आवाज झाला तरी त्यांची झोप ही मोडत नाही. या उलट पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची झोप ही थोड्या प्रमाणात असते. अगदी थोड्या वेळेत त्यांची झोप ही पूर्ण होते आणि ही झोप शांत आणि पुरेशी असते. परंतु वात प्रकृतीच्या व्यक्तींची जी झोप आहे ही खंडित स्वरूपाची असते, म्हणजे मध्ये मध्ये त्यांना जाग येते, ते जास्त चुळबुळ असे करतात, परंतु त्यांच्या शरीरासाठी ती झोप पुरेशी असते. परंतु काही वेळेला प्रकृती कुठलीही असली तरी सुद्धा रात्रीच्या वेळी शांत ही झोप लागत नाही आणि असे जेव्हा वारंवार होते त्यावेळेला त्याला आजाराच्या स्वरूपामध्ये गणले जाते, म्हणजे त्याला निद्रानाश असे म्हटले जाते. आणि या निद्रानाश म्हणजे insomnia याची माहिती आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत की या निद्रानाशाची आपल्या शरीरावर काय परिणाम होतात आणि त्यावर आपण काय उपाययोजना करायला हव्या.
ज्या वेळेला निद्रानाश हा होत असतो म्हणजे व्यक्तीची झोप ही वारंवार खंडित अशा स्वरूपाची असते, त्यावेळेला त्याच्या त्याला दिवसभर शरीरामध्ये आळस असा जाणवतो, शरीर जड झालेले असते, डोळ्यांची जळजळ ही जाणवत असते, कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, तसेच भूक देखील कमी झालेली आढळते. ज्या व्यक्तींना नियमितपणे रात्री झोप न येण्याचा त्रास आहे अशांना कॉन्स्टिपेशनचा म्हणजे मलबद्धतेचा त्रास झालेला आढळतो आणि ज्या वेळेला मलबद्धतेचा त्रास होतो त्यावेळेला डोकेदुखी देखील होते. तर अशा प्रकारे ही केवळ झोप जर आपली व्यवस्थित नाही झाली तर आपण विविध आजारांना बळी पडू शकतो. केवळ कॉन्स्टिपेशन किंवा डोकेदुखीच नाही तर कॉन्स्टिपेशन झाल्यामुळे म्हणजे पोट पोटाचे आजार झाल्यामुळे ते इतर आजारांना देखील बळी पडू शकतात. त्यामुळे आपल्या झोपेकडे आपले लक्ष असणे गरजेचे आहे. जर आपल्याला वारंवार खंडित निद्रा म्हणजे रात्रीच्या वेळेची जर झोप आपली पूर्णपणे होत नसेल, असे जेव्हा वारंवार होते त्याकडे आपले लक्ष असणे गरजेचे आहे. बऱ्याच वेळेला रात्री झोप येत नाही म्हणून व्यक्ती टी व्ही बघतात, फोन बघतात, परंतु हा यावरचा उपचार असा नाही आहे. यासाठी आपण काय करायला हवे हे बघूया. आपल्या शरीरातील पित्तदोष जेव्हा नॉर्मलपेक्षा जास्त वाढतो त्यावेळेला देखील व्यक्तींची रात्रीची झोप ही मोडत असते. तर पित्तदोष वाढण्याची काय कारणे आहेत, त्याची काय लक्षणे आहेत, त्यामुळे होणारे कोणते आजार आहे, याविषयीची प्लेलिस्ट आहे ती तुम्ही नक्कीच बघून घ्या. कारण पित्तदोष वाढल्यामुळे केवळ निद्रानाशच होते असे नाही तर इतर आजार देखील होऊ शकतात. दुसरं कारण आहे की आपल्या शरीरातील जे सात धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, मेद म्हणजे फॅट, अस्थि, अस्थि म्हणजे बोन, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र, असे जे सात धातू आहे हे धातू जर चांगल्या अवस्थेत असतील तर आपण निरोगी असे राहतो. आणि हे सातही धातू जर यामध्ये बिघाड निर्माण झाला, कमतरता निर्माण झाली तर आपण आजारांना बळी पडतो. सातही धातूंचे पोषण हे आपल्या आहारातून उत्तरोत्तर होत असते. म्हणजे जर आपण आहार घेतला तर सर्वप्रथम रसधातूचे पोषण होते, त्यानंतर रक्तधातूचे पोषण होते आणि त्यानंतर अस्थिधातूचे, असे उत्तरोत्तर शेवटी शुक्रधातूपर्यंत त्यांचे पोषण होत असते. म्हणून आपला आहार हा अशा प्रकारचा असायला हवा की शेवटच्या शुक्रधातू पर्यंत आपल्या आहाराचे पोषण मूल्य हे गेले पाहिजे. त्यामुळे निद्रानाश असेल, झोप खंडित होत असेल तर आपला आहार हा वेळच्या वेळी योग्य, सात्विक आणि घरचाच असा असायला हवा.
ज्या वेळेला झोप ही वारंवार खंडित होत असते अशा वेळी जर तेलाने नियमितपणे शरीराची मालिश केली आणि वाफ घेतली तर शरीरातील अतिरिक्त जो थकवा आहे किंवा शरीर धातू जे थकलेले आहेत यांचे पोषण होते आणि परिणामी हे सातही धातू चांगले होतात आणि व्यक्तीला झोप ही चांगल्या प्रकारे लागते. आपण नियमितपणे महिन्यातून एकदा जर मसाज आणि स्टीम घेतली म्हणजे स्नेहन आणि स्वेदन घेतले तर व्यक्तीला निद्रानाशाचा त्रास हा होणार नाही. पण आजाराच्या स्वरूपात जर निद्रा खंडित होत असेल, निद्रानाश झालेला असेल तर अशा व्यक्तींनी आयुर्वेदिक डॉक्टरांकडे संपूर्ण स्नेहन आणि स्वेदन हे करून घ्यावे. कुठे जाणे शक्य नसल्यास रात्री झोपताना तळपायांना तेलाच्या तुपाच्या साहाय्याने जर आपण मसाज केली तरी देखील हळूहळू निद्रानाशाचा त्रास हा कमी झालेला आढळतो. पायाला मालिश करण्याचे काय फायदे आहेत किंवा संपूर्ण शरीराला मालिश करण्याचे काय फायदे आहेत याविषयीचे दोन सेपरेट व्हिडिओ आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघून घ्या. व्यक्तीला जर मानसिक तणाव असेल तरी देखील झोप ही खंडित होत असते. ज्या वेळेला मानसिक तणावामुळे आपल्याला झोप येत नसेल तर अशा वेळी आपण मानसिक तणाव हा दूर करण्याचा प्रयत्न करावा. ज्या वेळेला व्यक्तीला झोप ही येत नसते त्यावेळेला त्याच्या शरीरातले सातही धातू हे क्षीण झालेले असतात, म्हणजे काहीतरी कमतरता त्यामध्ये आलेली असते. अशा सातही धातूंचे पोषण चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपण आहार तर घेतच असतो, पण आपल्या आहारात जर दुधाचा समावेश केला तर जी काही झोप न लागण्याची सवय आहे ही दूर व्हायला मदत होईल. अशा वेळी व्यक्तीने जर रात्री झोपताना दूध आणि साखर घेतले तर त्याला झोप ही चांगल्या प्रकारे लागते. आहारात दुधाचा समावेश करायचा म्हणजे जेवताना दूध घ्यावे असे नाही, कारण जेवताना दूध हे विरुद्धान्न होते आणि रात्रीच्या वेळी दूध घेऊ नये असे मी बऱ्याच वेळेला सांगत असते, परंतु रात्रीच्या वेळी दूध कोणी घेऊ नये या याविषयी देखील बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. परंतु ज्यांना झोप येत नसते अशांनी रात्रीच्या वेळी दूध साखर टाकून आपण घेऊ शकतो आणि अशा व्यक्तींनी आवर्जून म्हशीचे दूधच घ्यावे, यामुळे त्यांना झोप चांगल्या प्रकारे येऊ शकते. अन्यथा गाईचे दूध हे आपल्या प्रकृतीसाठी खूप चांगल्या प्रकारचे असते. गाईचे दूध कोणी घ्यावे, म्हशीचे दूध कोणी घ्यावे किंवा बकरीचे दूध कोणी घ्यावे याविषयीची देखील व्हिडिओ आहे, ते तुम्ही नक्कीच बघून घ्या. पण इथे आपल्याला म्हशीच्या दुधाचा समावेश करायचा आहे.
ज्यांना झोप योग्यरित्या येत नाही अशांनी दूध आणि दुधाचे पदार्थाचे सेवन हे आपल्या आहारामध्ये वाढवावे. शरीरातील सातही धातू चांगल्या प्रकारे राहण्यासाठी व्यक्तीचा आहार हा चांगलाच असायला हवा. मग त्यावेळेला त्याच्या आहारामध्ये सात्विक आहार तर असायलाच हवा, या याबरोबरच आपण मांसाहार देखील घ्यायला हवा, ज्यामध्ये चिकन, मटण, मासे, अंडी यांचा समावेश असावा. यामुळे व्यक्तीचे जे मांसधातू किंवा इतर धातू चांगल्या प्रकारे बनते आणि व्यक्तीला व्यक्तीचा जो निद्रानाशाचा त्रास आहे हा दूर व्हायला मदत होते. झोप जेव्हा वारंवार मोडत असते आणि त्यामुळे व्यक्तीला जेव्हा बेचैनी होते किंवा इतर त्रास होत असतात अशा वेळीच औषधोपचाराचा त्यांनी विचार करावा, अन्यथा औषधांची सवय लागण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो सुरुवातीला आपल्या आहार दिनचर्येमध्येच आपण बदल करावा. झोपेची आणि उठण्याची वेळ ही फिक्स ठेवावी. फार जास्त रात्री जागरण करत बसू नये. शक्यतो रात्री दहा साडेदहाच्या आधीच बेडरूममध्ये जावे, जेणेकरून दहा ते साडेदहाच्या दरम्यानच आपल्याला ती झोप ही यायला हवी. ज्या ठिकाणी झोपायची आहे अशी जी काही रूम आहे ही स्वच्छ, सुगंधित अशा प्रकारची असावी. झोपताना रूममध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज नसावा आणि कुठल्याही प्रकारचा लख्ख प्रकाश देखील नसावा. अंधारामध्ये, शांत वातावरणामध्ये झोप ही चांगल्या प्रकारे लागते. याचा अर्थ काय, तर झोपेसाठी अनुकूल असे वातावरण हे आपल्या रूममध्ये असायला हवे. आपल्या शरीरातील वातदोष देखील प्रमाणापेक्षा जास्त वाढला तरी देखील आपली रात्रीला झोप ही मोडत असते. तर आपला वात जो आहे शरीरातला हा देखील वाढायला नको. हा वातदोष वाढल्याने आपल्या शरीरावर काय परिणाम होतात, त्याची काय लक्षणे आहेत याविषयीची देखील प्लेलिस्ट आहे, ती तुम्ही नक्कीच बघून घ्या, कारण इथे सुद्धा सगळं वातदोषाविषयी सांगायला गेले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर अशा प्रकारे आपण आपल्या आहारामध्ये, दिनचर्येमध्ये थोडाफार बदल केला तर आपल्याला जो काही झोपेचा खंडित होण्याचा त्रास आहे हा दूर व्हायला मदत होते. पण तरीसुद्धा जर व्यक्तींना निद्रानाश हा आजाराच्या स्वरूपात झाला तर आपल्याला उपचार घेणे हे आवश्यक आहे. अशा वेळी झोपेच्या ज्या काही गोळ्या असतात त्या घेण्याऐवजी कधीही आयुर्वेद शास्त्रातील पंचकर्म उपचार हे करून घेणे खूप चांगले असते. आयुर्वेद शास्त्रामध्ये निद्रानाशाविषयी जर उपचार करायचे असल्यास त्यामध्ये औषधोपचार, पंचकर्म उपचार आणि आहाराविषयी पथ्य हे सांगितले जाते. औषधोपचार हे व्यक्तीच्या प्रकृती, त्याचे जे काही आजार आहे, त्याचा आजार किती जुना आहे यावरून ठरवले जाते. पंचकर्म उपचारामध्ये शिरोधारा, नस्य, बस्ती, शिरोअभ्यंग, कर्णपुरण या प्रकारचे पंचकर्म उपचार हे निद्रानाशामध्ये केले जातात. तर अशा प्रकारे आपण निद्रानाश जर थोड्या प्रमाणात असेल तर आपल्या आहारामध्ये आणि दिनचर्येमध्ये बदल करून त्या तो सुरळीतपणे आपली झोप ही करू शकतो. परंतु जर आजाराच्या स्वरूपात झाला असेल तर आपण नक्कीच आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला हा घ्यायला हवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की पाठवा, त्याचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. आपल्याला काही म-, आजारांविषयी जर कन्सल्टेशन घ्यायचे असेल, खाली दिलेल्या फोनवर तुम्ही एक मेसेज टाका, व्हॉट्सअप मेसेज, त्यावर तुम्ही तुमचे नाव, वय, आजार लिहून पाठवा. तुम्हाला नक्की कन्सल्टेशनसाठी वेळही दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.